आज आपण फ्लॉवरपासून भजीचा 100% वेगळा असा प्रकार पाहणार आहोत की जो तुम्ही एकदा जरी बनवलात तरी फ्लॉवर न खाणारे सुद्धा अगदी प्लेट प्लेट भरून खातील, इतकी चवीला अप्रतिम लागते आणि खाणारे आहेत ते सुद्धा अगदी मनापासून खातील. याचा तुम्ही आवाज ऐकला असेल, मस्त कुरकुरीत होते आणि चवीला तर अप्रतिम लागतेच. तर जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर फ्लॉवर आहे तो मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर येथे मी गरम पाणी करून घेतलं आहे. त्या गरम पाण्यामध्ये फ्लॉवर घालायचा आहे. एक 5 मिनटं तसाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे जी काही घाण वगैरे असेल, किडे वगैरे असतील तर ते निघून जातात. तर त्यानंतर मी हे एक वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे यातलं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. जास्त मोठं नाही किंवा जास्त बारीक नाही, मीडियम साईजमध्ये हे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर आता ह्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा जिरे पावडर घालायची आहे. त्यानंतर सगळे बेसिक मसाले आपण यामध्ये वापरणार आहोत. मिरी पूड पाव चमचा, पाव चमचा बडीशेप पूड, जसं फ्लॉवरची क्वांटिटी असेल त्या पद्धतीने मसाले वापरायचे आहेत. पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आवडीनुसार, त्यानंतर पाव चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा इथे सोया सॉस घालायचा आहे. तर हो, इथे मी भजीमध्ये सोया सॉस वापरते. त्यानंतर 1 चमचा टोमॅटो सॉस घालायचा आहे. थोडासा देसी चायनीज हेल्दी असा टच याला आपण देऊयात. तर हे सगळे मसाले या फ्लॉवरला कोट करून घ्यायचे आहेत अगदी व्यवस्थितपणे. 1-2 मिनटं लागतात, सगळं मिक्सअप करून घ्यायचं आहे. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, फक्त एकसारखं हलवायचं, सगळीकडे एकसारखं लागून जातं. त्यानंतर आपलं आलं लसूण पेस्ट राहून गेलेलं होतं तर ते मी घातलेलं एक अर्धा चमचा. त्यानंतर आता इथे मी 4 चमचे बेसनचं पीठ वापरते. तर इथे मी हलकंसं मोठं बेसनचं पीठ वापरलेलं आहे, पण काही हरकत नाही, तुमच्याकडे जर एकदम बारीक असेल तर ते सुद्धा वापरलं तरी देखील उत्तम. तर आता त्यानंतर पुन्हा एकदा 4 चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे आपण हेल्दी व्हर्जन बनवणार आहोत, त्यामुळे मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जर तुम्हाला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर आता यामध्ये हलकं हलकं पाणी वापरायचं आहे, आपल्याला याची स्लरी बनवायची नाही आहे पिठाची, तर फक्त आपल्याला ह्या फ्लॉवरला पीठ कोट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी हलकं हलकं चमचा चमचाभर पाणी घालत घालत आपल्याला हे कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तुम्ही पाहू शकता, तर इथे मी अशा पद्धतीने कोट करून घेतलेलं आहे. फक्त पीठ आपल्याला सगळ्या फ्लॉवरला कोट करून घ्यायचं आहे.
रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर जे मिश्रण आहे ते मी 5 मिनटं ठेवून दिलेलं होतं साईडला. तर इथे तेल देखील गरम झालेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर एक एक पीसेस आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूपच अप्रतिम अशी ही भजी लागते, नक्की ट्राय करून पहा आणि अगदी वेगळी पद्धत आहे. ज्यांना आवडत नाही फ्लॉवर ते देखील आवडीनं खातील, त्यामुळे नक्की अशा पद्धतीने एकदा करून पहा. आणि अगदी आपल्या हाताखालचे जे मसाले आहेत किंवा हाताखालचं साहित्य मी इथे वापरलेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता अगदी कलर चेंज झालेला आहे. मीडियम हीटवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, कारण फ्लॉवर आहे तो शिजला गेला पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता कलर मस्त असं सोनेरी आलेला आहे आणि मस्त कुरकुरीत असे हे होतात. वाटल्यास तुम्ही लो फ्लेमवर तळू शकता, म्हणजे एकदमच कुरकुरीत असे हे आपले भजी फ्लॉवरच्या तयार होतील. तर हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे, खूपच मस्त दिसतंय आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण बाकीचे जे आहेत पीसेस ते अशाच पद्धतीने तळून घेऊयात. गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवून तुम्ही हे तळून घ्यायचं आहे. गरमागरम चहासोबत म्हणा किंवा एरवीसुद्धा जर काहीतरी भूक लागली असेल तर पटकन बनवू शकता. तर इथे आपल्या ह्या मस्त चटपटीत फ्लॉवरच्या ह्या भजी तयार झालेल्या आहेत. दिसायला जितक्या सुंदर दिसतात चवीलासुद्धा तितक्याच अप्रतिम लागतात. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आवाज ऐकला असेल, मस्त कुरकुरीत अशा होतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपी.